नमस्कार माझ्या सर्व बंधू आणि भगिनींनो, इयत्ता पहिली ते पाचवी पेपर एक क्रमांक टी ई टी परीक्षेची अंतिम उत्तरसूची जाहीर करण्यात आलेली आहे आणि मराठी माध्यमाच्या विद्यार्थ्यांसाठीची ही उत्तरसूची आहे. एक ते तीस प्रश्न आपण जर पाहिले तर मराठी विषयाचे आहे आणि त्यांची ए बी सी डी अशा चार कोडनुसार आपण जर पाहिलं तर त्यांची उत्तर देण्यात आलेली आहे. दुसरा विषय ज्यांची लँग्वेज सेकंड होती इंग्रजी, त्यांच्यासाठी एकतीस ते साठपर्यंतचे प्रश्न होते. सर्वांनी व्यवस्थितपणे आपला कोड पाहून ए बी सी डी कोणता कोड आहे त्यानुसार उत्तरं चेक करा. त्यानंतर पुढे जर पाहिलं तर बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र ह्याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर एकसष्टपासून तर नव्वदपर्यंतचे सर्व प्रश्न होते. या ठिकाणी तुम्हाला हॅश दिसतोय, ज्या ठिकाणी हॅश दिलेला आहे हॅश म्हणजे ते प्रश्न रद्द करण्यात आलेले आहे. तिथे आपल्या टिपसुद्धा त्यांनी देण्यात आलेली आहे. ज्या ठिकाणी दोन आणि चार असे सुद्धा पर्याय आपल्याला पाहायला मिळतात. पहा, एकाच प्रश्नाचे दोन पर्याय दिलेत तर दोन्हीपैकी एक पर्याय जरी तुम्ही लिहिला तरी तुमचं उत्तर त्या ठिकाणी बरोबर आहे. तर ही नव्वद प्रश्न होते. त्यानंतर पुढील जे गणित आणि परिसर अभ्यासाचे प्रश्न होते ते सुद्धा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. एक्क्याण्णवपासून तर एकशे वीसपर्यंत आपण जर पाहिलं तर गणिताचे प्रश्न आहेत. ही मराठी माध्यमाची उत्तरसूची आहे, लक्षात ठेवा. इतर माध्यमाच्या उत्तरसूचीसुद्धा आपल्या चॅनेलवरती उपलब्ध आहेत. एकशे एकवीसपासून आपण जर पाहिलं परिसर अभ्यास एकशे एकवीस ते एकशे पन्नासपर्यंतचे प्रश्न आपण जर पाहिले तर परिसर अभ्यासाचे होते. तर अशा पद्धतीने मराठी माध्यमासाठी एक ते पाच पेपर एकची ही संपूर्ण उत्तरसूची आहे. आपल्या टेलिग्राम ग्रुपवरती देखील मी ती शेअर केलेली आहे. टेलिग्राम ग्रुपची लिंक या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देत आहे. सर्वांना all the best. Thank you so much.